मित्रांनो, हे प्रशिक्षक म्हणून या ट्यूबमध्ये हवा भरताना आपण पाहतोय. खरं तर मुलांसाठी जर करायचं ठरलं मनापासून तर एक प्रशिक्षक हा या सगळ्याच पोरांना आपली पोरं समजून कशा प्रकारे घडवू शकतो याचं हे उदाहरण आहे.
दमवार जमाना तर रे बाई, शेवाळ हळूहळू उतरायचं, काही नाही. नाही कापलं ते कपड्यात जोरात. काय होतंय करायला येऊ काय?
ए, पाणी उडवू नका.
भाऊ, मी आहे तुझ्या लक्ष वर बाहेर मित्रा, लक्ष आहे काय काय
तर याच्यावरून जाऊ तू. ए, चला खाली उतरा, परत उडी टाकायची नाही कुणी. लहान मुलं पावतात सगळे ट्यूबवरची. चला खाली, एकानं पण उडी टाकू नका परत.
मग काय म्हणते बाकीचं? जापनीज भाषा कोण शिकलं की नाही? तुझं पोरग आहे?
कोण बुडवतंय रे?
मला तुझं आहे. तुला जायसारखं झालंय, लय गर्दी होईल.
ए, इथनं उतरा इथं.
अ, एक महत्वाची गोष्ट आपण बघूया.
हे आमचा वर्ग मित्र आहे.
या ठिकाणी सागर बनसोडे सर एक ट्यूब फाडताना दिसत आहेत. खरं तर आपण मगाशी या स्पोर्ट क्लबला दे देणग्या वगैरे ही भाषा बोलत होतो, पण सागर सर या ठिकाणी ट्यूब फाडतात याचं कारण असं, त्यांना त्या ट्यूबमध्ये एक छोटंसं कुठंतरी छिद्र दिसलं आणि ते छिद्र अशाच पद्धतीनं जर विद्यार्थ्यांनी ट्यूब ती वापरली तर ते हळूहळू त्यातली हवा कमी होऊ शकते आणि हे खेळाडू ज्यावेळी विहिरीत पोहत असतील त्यावेळी अचानक काही अपघात घडू शकतो. हे घडायला नको म्हणून त्यांनी ती ट्यूब आपल्यासमोर फाडून टाकलेली आपण पाहिलेली आहे. तर हे आहे खरं पालकत्व.
मुलांना सांभाळायचं किंवा मुलांना घडवायचं काय असतं हे या छोट्या छोट्या छिद्रांपासून लक्षात घेणं गरजेचं असतं. इथं आता स्वतः सागर बनसोडे सर पोहण्यासाठी उतरलेले आहेत. ही मुलं सगळी सागर बनसोडे सरांच्या सानिध्यात आपल्या पालकांबरोबर ज्या पद्धतीनं विश्वासानं वावरतात त्याच विश्वासानं वावरताना आपण पाहतोय. हे इतकं सुंदर आणि खेळीमेळीचं, आपुलकीचं, प्रेमाचं, घडण्याचं, घडवण्याचं वातावरण आहे. आपणा कोणालाही या एस बी स्पोर्ट्स पळसदेव या ठिकाणी प्रवेश घ्यायचा असेल तर कृपया आपण मला संपर्क करावा. धन्यवाद. मी यामध्ये माझा संपर्क क्रमांक देत आहे. माझं नाव सुजित चव्हाण, राज्य संघटक अक्षर मानव महाराष्ट्र. माझा फोन नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस एकवीस बावीस तेहतीस. नंबर पुन्हा एकदा सांगतो, पंच्याण्णव सत्तावीस एकवीस बावीस तेहतीस. धन्यवाद. पुन्हा एकदा नंबर सांगतो, nine five two seven two one two two three three. Number पुन्हा एकदा घ्या, nine five two seven two two three three sorry nine five two seven two one two two three three.
ओय, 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 ओय. बाबले दगड घालीन आता पाला अडकून.
आता शरयू शेलार आपल्याला पोहताना दिसेल किंवा पोहायला शिकताना दिसेल. हे एस बी स्पोर्टचे सगळे प्रशिक्षक सगळ्याच मुलांना ज्यांना ज्यांना खेळण्याची पोहण्याची आवड आहे, इच्छा आहे, यांना शिकवतात. विलास जा सोबत बरं का, मी शूटिंग करतो.
इकडे बघ, सायकल चालवत पायाने असं असं पाणी मागं टाकलं, असं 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 असं. हा, इकडे बघ, दोन्ही हात असं असं टाकलं, ढगल असं बघ, सायकल सायकल चालव, सायकल चालव, ढगल असं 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 असं. पाण्याने पायाने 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 हाणायचं हवेतल्या हवेत.
सायकल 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 चालवायची ना, सायकल इकडे पाहिजे.
हाताने फक्त पाणी असं मागं टाकायचं. चल ये इकडे, चल ये.
चला पुढे चला.
हा, ढकल पाणी मागं, पाणी ढकल मागं असं, ढकल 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 ढकल.
ये मला शिवाय चल इकडे पुढे पुढे असं दाबा, पाणी खाली दाबा. हा ये नाही काय दाब. द्वार खाला हातात द्वार. ये आले आले थांब.
या वातावरणाचा एक अनुभव लक्षात घेऊ आपण. शरयू शेलारचं नाव मुद्दाम घेतलेलं आहे कारण ती या गावातच पहिल्यांदा आलेली आहे. खरं तर ही सगळी मुलं, ही सगळी माणसं, मी सोडलो तर सगळी अनोळखी माणसं आहेत. पण एक लक्षात घेऊ आपण, जर आपण पालक म्हणून महाराष्ट्रातल्या काय देशातल्या कुठल्याही गावामध्ये राहत असाल आणि आपल्या विद्यार्थ्यांना जर या आपुलकीचं वातावरण मिळालं तर आपली मुलं नक्कीच नैसर्गिक आयुष्य जगू शकतील, पोहायला तर शिकू शकतील. त्यासाठी हा प्रयत्न.
आलं जवळ, चल पलीकडे पलीकडे थोडं पुढे पुढे अजून पाहिजे का पुढे पुढे.
आता मस्तपैकी पोहण्याचं प्रशिक्षण झालेलं आहे. हे सगळे विद्यार्थी एस बी स्पोर्टचे आपण पाहतो या ठिकाणी पोहण्याचं प्रशिक्षण पूर्ण करून पुढच्या तयारीला जाताना. बाळा, नाव काय तुझं?
स्वराज.
स्वराज काय?
संतोष शिंदे.
बर, तुला कसं वाटतंय पोहल्यानंतर?
भारी.
भारी वाटतंय. तुझं नाव काय बाळा?
समीर बनसोडे.
समीर बनसोडे. तू स्पोर्ट्समध्ये आहे का?
हा.
आणि सागर सरांबद्दल काय सांगशील?
काय चांगले सर येतात, वर्कआउट घेतात सगळाच.
अरे वा वा. आणि पोहायला शिकल्यावर कसं वाटतंय?
भारी वाटते, दररोज वाटते.
दररोज येऊ वाटतंय? वा वा वा.